सभापती महोदय, या टप्पा अनुदानाचा जो प्रस्ताव आहे आणि याचं जाहीर करण्यात आलं होतं निवडणुकीच्या पूर्वी, तर मला असं म्हणायचं आहे की मंत्री महोदयांनी इथं सांगितलं की आम्हाला हे तपासायचं आहे, पण मी मंत्री महोदयाला विचारू इच्छितो की ऑलरेडी वीस टक्क्याच्या शाळा आहेत त्या चाळीस, साठ, ऐंशी वर जाणार आहे, त्यामुळे त्याला काही तपासण्याची फारशी गरज नाही आहे आणि त्याला आर्थिक तरतूद करून फक्त आपण एक तारीख या ठिकाणी आम्हाला द्यावी की या तारखेपर्यंत आम्ही हे टप्पा अनुदान घोषित देणार आहोत.
शिक्षकाचा प्रश्न असल्यामुळं सगळ्यांना बोलायचंय.
आम्हाला सर्व आमदारांना अपेक्षित ही तारीख आहे. आपण मगापासनं पहिल्या प्र प्रश्नापासनं मंत्री महोदय आपण उत्तर देताय की सरकार सकारात्मक आहे. आम्हाला माहिती आहे सरकार सकारात्मक आहे, परंतु आम्हाला ही तारीख पाहिजे की कोणत्या तारखेला आपण हे देणार, हे आम्हाला अपेक्षित आहे.
सभापती महोदय, हा एका क्षणामध्ये उत्तर देण्याचा विषय येत नाही. या संदर्भामध्ये शासन जेव्हा सकारात्मक असं बोलतो आहोत तर निश्चितपणे याची अंमलबजावणी, जे जे काही शासन निर्णय यापूर्वीचे आहेत त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करणं इथं जो पण कोण असेल त्याची जबाबदारीच राहणार आहे. आणि म्हणून त्याच्यातनं मार्ग काढून आणि अधिवेशन संपण्याच्या पूर्वी पण आपण या संदर्भामध्ये बसूया. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आपण जाऊन याच्यातनं सकारात्मक मार्ग काढू.
मला वाटतं की हा लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित झालेला प्रश्न आणि सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेले मुद्दे आणि शेवटी शिक्षण मंत्री यांनी मान्य केलेलं आहे की आपल्या समवेत अधिवेशन संपण्यापूर्वी बैठक घेतो. मला वाटतं आपण आता या संदर्भामध्ये पुढे जाऊया.